लॉटरी लागलेल्यांना सांगा आता वाघ आलाय, सोडणार नाही, विशाल पाटील यांनी जत बिळूर येथे वक्तव्य केलंय. सहज जाता जाता लॉटरी लागून जे खासदार झाले ते स्वतःला जनतेपेक्षा मोठं समजत आहेत. त्यांना सांगा वाघ आलाय. जर गुंडगिरी कोण करत असेल तर हा वसंतदादांचा नातू गप्प बसणार नाही, असा इशारा स्वाभिमानीचे उमेदवार विशालदादा पाटील यांनी दिलाय. ते जत तालुक्यातील बिळूर येथे प्रचार सभेत बोलत होते. ज्या बिळूरमध्ये खासदारांची हत्तीवरून मिरवणूक काढली त्याच गावात विशालदादांचे फटाक्यांच्या आतिषबाजीत जल्लोषात स्वागत करण्यात आले. शेकडो नागरिकांनी प्रचार फेरीत सहभाग घेतलाय. श्री बसवेश्वर महाराजांच्या मूर्तीस पुष्पहार घालून फेरीचा शुभारंभ केला. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष अविनाश पाटील, राष्ट्रवादीचे नेते सुरेश शिंदे, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे सदस्य विक्रम सावंत, जिल्हा परिषद माजी कृषी सभापती पी एम पाटील, जत तालुका काँग्रेसचे अध्यक्ष अप्पाराया बिराजदार यांच्यासह कार्यकर्ते आणि नागरिकांनी प्रचंड गर्दी केली.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.